लहान पक्ष संपवा असं वक्तव्य काल भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंनी केलं होतं. त्यांच्या वक्तव्याचा ठाकरे गटाचे खासदार Sanjay Raut यांनी चांगला समाचार घेतलाय. भाजप पक्ष काँग्रेसमय झालाय. 2024 मध्ये भाजप पक्ष राहतोय का बघा, आम्ही ठरवलं तर एका रात्रीत भाजप संपेल अशी टीकाही राऊतांनी केली आहे.
बावनकुळे जे बोलतायत छोटे पक्ष संपवा, ही लोकशाही काय त्यांच्या बापदादाने आणली आहे का इथे? तुम्ही किती म्हणालात की ह्याला संपवू, त्याला संपवू, त्याला संपवू, हे शक्य नाही. या देशात लोकशाही आहे. बावनकुळे काय सांगतात, लहान पक्ष संपवा. तुमचा पक्ष राहतोय का बघा 2024 नंतर. 2024 नंतर मुळात तुमचा पक्ष भाजपा राहिला नसून पूर्ण काँग्रेसमय झालेला पक्ष आहे. त्या पक्षात आलेल्या काँग्रेसवाल्यांनी किंवा आमच्यासारख्या पक्षातून गेल्या लोकांनी ठरवलं तर एका रात्री भाजपा संपून जाईल. तुमचा पक्ष म्हणता ना इतका मोठा, आम्ही ह्याला संपवू त्याला संपवू, ही सगळी तुमची ताकद आहे ना, ही परावलंबी ताकद. या देशातून लोकशाही संपवायची, या देशात हुकुमशाही विरुद्ध जे पक्ष उभे राहतील, लहान असतील मोठे असतील, लहान पक्षांना संपवायचं, मोठ्या पक्षांना फोडायचं, ही या बावनकुळे छाप भाजपा नेत्यांची एक भूमिका जी आहे ही Maharashtra ला आणि देशाला घातक आहे. या देशातून पूर्णपणे लोकशाही नष्ट करायची, स्वातंत्र्य नष्ट करायचं, लिहिण्याचं, बोलण्याचं, निवडणुका लढण्याचं. बावनकुळे जे बोलतायत ते त्यांच्या राष्ट्रीय पक्षाची भूमिका आहे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.